नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी डॉक्टर संदीप घोले. आता बघा, लागणीची पहिली पद्धत आपण काय करतो, पहिल्यांदा सरी काढतो. सरी काढल्यानंतर काय करतो आपण, त्याच्यामध्ये बेसल डोस भरतो. आता ज्यावेळेस आपण बेसल डोस भरत असतो तो मात्याड करावा लागतो, नाही तर आपण त्याला म्हणतो की आपण उघड्या जमिनीवरती खत टाकतो, त्यातला फक्त नायट्रोजन काम करतो, फॉस्फरस, पोटॅश आणि बाकीचे जे काही सगळे अन्नद्रव्य असतील हे आडवे पसरतात. त्याच्यामुळं ऊसाच्या अन्न ग्रहण करणाऱ्या मुळीच्या खाली आपलं खत जाणं गरजेचं आहे. आता सरी काढल्यावरती काय होतं की आपण नांगरांची सरी काढत असतो, त्याच्यामध्ये बघा वारंब्याला सगळी चांगली माती येते, आपण त्याला म्हणतो वारंब्याला सकस माती सगळी येते आणि खाली निकृष्ट जागा राहते. त्याच्यामध्ये काय होतं की आपण निकृष्ट जागेमध्ये आपण रोप किंवा आपण आपलं ट्रिपल लावतो, पण टिपरं लावल्यावरती काय होतं की त्याची उगवण असेल किंवा रोपाची वाढ असेल ही पहिल्या अवस्थेत पण थोडी अशक्त चालू होते. आता ही चांगली वाढ सुरू होऊ द्यायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, पहिला सरीमध्ये बेसल डोस, त्यानंतर तो मातीआड आणि त्याच्यावरती आपण रोप किंवा टिपरे आपली लागण. याच्यामुळे काय होतं की खत मातीआड केल्यामुळे खत कार्यक्षम होतं आणि कार्यक्षम झाल्यावरती तुमच्या पिकाला साधारणतः 15 ते महिन्याच्या आसपास हे अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध व्हायला सुरू होतात. दुसरा विषय असा येतो की आपण पाटपाणी असतं किंवा आपला पाऊस पडतो, त्याच्यामुळे काय होतं की उघड्या जमिनीवर टाकलेली खतं ही वाहून जातात. खतं मातीआड केल्यावरती वाहून जाण्याचा धोका हा शून्य होऊन जातो. अशा माध्यमातून तुम्हाला खतं ही मातीआड करावीच लागतील, तरच तुमचं उत्पादन हे एकरी आपण 100 टनाच्या पहिल्या पायऱ्यामध्ये आपण गाठू शकतो. धन्यवाद.